Download this music on yellowtunes.net.
स्वप्नातच थाटला संसार आपुला मी, वास्तवाची सखे चाहूल दे. किती जगू ग अजून प्रतीक्षेत तुझ्या. मी जाण्याआधी येशील, मी जाण्याआधी येशील याचा एक पुरावा दे. नको राहू भ्रमात या की तुला विसरलो असेन मी. निश्चित पडलो कुठे जरी, श्वास तेवढा चालू ठेवेन मी. माफ कर, माफ कर सखे, वचन तोडले मी. नेहमी टाळतो सागरी जाणे. अगं बोचरा तो वारा, अनोळखी ती वाळू. नाही तरीही गेलो असतो म्हणा, पण एकटा काय करू. अगदी शेवटी येऊ नकोस ग, कळकळीचे सांगणे तुला. अगं सैन्य नसता राजा बिनकामाचा, मोकळ्या हाती काय देऊ तुला. उगाच कोसेन नशिबाला मी माझ्या. ये आणि खोटे कर त्याला. अख्खं आयुष्य पणाला लावे ना. फक्त सांग काय हवे तुला. निघ लवकर, शोध रस्ता आणि जबाबदाऱ्या साऱ्या ओलांडून ये. येऊन अचानक पाठी मार मिठी आणि कानात फक्त एक होकार दे. कारण किती जगू अजून प्रतीक्षित तुझ्या. मी जाण्याआधी येशील, मी जाण्याआधी येशील याचा एक.